विमान चालले प्रतीक नवऱ्यांचे, विमानातून जय भीम करतो आपल्या पप्पांना, जय भीम करतो आपल्या पप्पांना. बोला.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
तर कसे आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आणि फिर से आप सभी का स्वागत करता हूँ. तो मैं दोपहर में पहुँच गया था और उसके बाद अभी अन्ना के भावकी की मागनी जो मैंने बोली थी, तो उसके लिए हम सब घर घर परिवार से निकल चुके हैं. पप्पा और महतो अन्ना सब स्टेज का जो तैयारी है वो सब निरीक्षण कर रहे हैं, देख रहे हैं. हल्दी का प्रोग्राम और सब होगा, वो सब जन तैयार है. दूल्हा अभी तक अंदर है घर में, वो आया नहीं है बाहर. तो अब प्रस्थान करते निकलते हैं और हम निकल चुके हैं और एक ट्रक से जा रहे हैं. जो मज़ा आता है ट्रक में, गांव के जो प्रोग्राम होते हैं उसमें जाने के लिए. बहुत सालों के बाद ट्रक से हम जा रहे हैं घर के किसी प्रोग्राम के लिए, तो एक अलग मज़ा आ रहा है.
गोंडियात गोंडियात
आबा गाणं.
बोला बोला. गाडी आलत लत कडाडते, गाडी आलत डुलत कडाडते.
तच बोलायचं.
बोला.
गाडी रोशन जरा हात खाली घे. हा.
गाडी हालत डुलत कडाडते, गाडी हालत डुलत कडाडते. मोठे ना मोठे ना.
अरे आवाज सोडा. ए, हात काढ रे बाजूला, चेहरे दिसू दे यांचे.
गाडी स्टेशनच्या स्टेशनावर उभी राहते, गाडी स्टेशनच्या स्टेशनावर उभी राहते. आता आकाशाच्या हवेने काय ते चुकलं वाटतं. विमान चालले प्रतीक नवऱ्यांचे, विमानातून जय भीम करतो आपल्या पप्पांना, जय भीम करतो आपल्या पप्पांना. बोला आकाशाच्या हवेने. नाही जाय.
और इसी प्रकार हम पहुंच चुके हैं जो होने वाले हमारे काकी है उसके उनके गांव में हम पहुंच चुके हैं। और अभी कुछ ही समय में मागनी का प्रोग्राम चालू होगा, तो देखते रहिए।
मला शांतीचा मध्यम मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन. The Buddhist society तथा भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा मारळ.
बरं, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण महामानवांना अभिवादन करून त्रिसरण, सामूहिक त्रिसरण पंचश्रेणी करूया.
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या मातृधम्म संस्थेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेबजी आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींचा या ठिकाणी स्मरण करतो.
तो प्रार्थना होने के बाद अभी चालू हो गया है प्रोग्राम।
या मातृधम्म संस्थेच्या द्वितीय अध्यक्ष आदरणीय मीराताईजी आंबेडकर.
मुलींना बोलवतो म्हणजे आपण नंतर एकमेकांना विचारू. हा, होय, ते काकी घेऊन या तिला. हा, बरोबर आहे. बरं,
या ठिकाणी आमच्या ग्रामशाखेचे सभासद आणि देवरुख विभागाचे सचिव आयुष्यमान प्रमोद सावंत यांना विनंती करतो की आपण वधूची चौकशी करावी.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर करतो. या ठिकाणी आज आपण वधूवर निश्चित कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बोंडीगावचे आणि तामाणेगावचे सर्व पदाधिकारी आणि सभासद बंधू, त्याचप्रमाणे या निमित्ताने उपस्थित सर्व पाहुणे मंडळी यांना मैत्रीपूर्ण जयभीम करतो. आणि आज जो वधूवर निश्चितीचा जो कार्यक्रम आहे या अनुषंगानं या ठिकाणी मुलीची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी मी सुरुवात करत आहे. तर देवी, तुझं नाव सांग पूर्ण.
सोनाली प्रकाश पवार.
शिक्षण
M S C.
M S C. अच्छा, तर आज काय कार्यक्रम आहे माहिती आहे तुला?
वधूवर निश्चित.
हां, हा पुढे मुलगा आहे, तुला कधी पाहिलं होतं?
हो, मागणीच्या वेळेस.
अच्छा, तर आता समोर दिसतोय, पाहून गेली, पसंत आहे का तुला तो?
हो.
ओके, ठीक आहे भाऊ. आता मला वाटतं इथे चौकशी करतोय त्या अनुषंगाने मी विचारतोय. मला वाटतं तुमचं काही कुटुंबातून सगळी मागणीचा कार्यक्रम मला वाटतं झालेलाच असेल, परंतु तुझ्यावर कोणाचा दबाव वगैरे आहे का असा, आई वडिलांचा?
नाही. नाही.
काहीच नाही ना, स्वतःच्या मनानं पसंती करते.
हो.
अच्छा, ठीक आहे भाऊ सर.
हो, ओके, ठीक आहे. महामानवांना अभिवादन करून मौजेगाव तामाणे या तामाणे बौद्धजन मंडळाच्या माध्यमातून आज जो या बोंडे मुक्कामी मारळ बोंडे आणि तामाणे ग्रामशाखा या संयुक्त मीटिंगमधून जो आजचा हा वधूवर निश्चिती कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या स्वागत केलेलंच आहे, परंतु पुन्हा एकदा एक तामानेकर मंडळींच्या समोर एक दिलगिरी व्यक्त करतो की आपण बहुसंख्येने आलात, परंतु जी बैठक व्यवस्था आहे त्या बैठक व्यवस्थेमध्ये काही आपल्या समाज बांधवांना असेल की आपल्या बंधूंना थोडासा वर मुलगा आपण दारात उभा केलेला आहे, तर त्याचा परिचय प्लस त्याची प्राथमिक माहिती एक आजच्या संयुक्त सभेच्या माध्यमातून आणि आमच्या भावकीच्या नाव सांगा आधी.
Pratik Vijay Jadhav,
okay, शिक्षण, वय, आपण कुठे जॉब वगैरे नोकरी करता,
B S C agriculture, बत्तीस. व्यवसाय गव्हर्मेंट
कुठे?
आपल्या इथं.
देवरुख.
बरं, आज वरवधू निश्चितीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबामार्फत आणि भावकीच्या सहकार्याने आज आम्ही सुद्धा तुमच्यासमोर जी मुलगी उभी केलेली आहे ती वधू म्हणून तुम्ही पसंत करणार आहात, पसंत केलेली आहे. मग हिला पहिल्यांदा तुम्ही बघितली होतीत काय?
हो.
म्हणजे घरभाव असेल किंवा घरबोलणी म्हणून तुम्ही पहिल्यांदा बघितलेली असाल, तीच आहे ना मुलगी?
हो.
ठीक आहे. तुम्हाला पसंत आहे का?
आहे.
तुमच्या घर कुटुंबाच्या संमतीने, सहकार्याने, तुमच्या मनाने पसंत आहे. ठीक आहे. त्याला पेढ्या
स्वीकार करते असं मी विनंती करतो.
ठीक आहे.
जो
किरण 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 ठीक आहे.
त्याच्यामध्ये जे बोमकार महाराज आणि
हा, तू पण ते कर
त्यांचा आम्ही सगळ्यांतर्फे स्वागत करतो आणि आम्ही
त्यांच्या हातात द्या. हा, हिच्या हातात द्या. एक हा तुमचा तुमचा हिला द्या आणि तुझा त्यांना द्या, असं कर. एकमेकांचं स्वागत करू दे. हा, ओके. तनिषा तनिषा वहिनी, तोपर्यंत दोन मिनिटं फक्त घ्या. हिला हात येईपर्यंत आधी एक मिनिट आधी.
इकडे बघ, इकडे बघा, अर्धा अर्धा इकडे बघ. फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, काढू द्या, काढू द्या.
मुलीचे मुलाचे पालक यांना हा शेवटचा गोडव्याचा पुष्पगुच्छ देऊन सभेचा समारोप करण्यात आला. आणि तसंच महिला मंडळाला सुद्धा.
तो सक्सेसफुली मागनी का प्रोग्राम संपन्न हो गया है और अभी वंदना लेने के बाद अभी खाने का जो कार्यक्रम है वो आयोजित किया है. तो अभी खाना खा के फिर से हम निकलेंगे हमारे गांव. तो देखते रहिए ये वेडिंग की सीरीज.